जी वाडा आणि भिवंडी तुम्ही हा दौरा करता आ, या दौऱ्या मागचं काय कारण होत सकाळी बोरीवली पडगालाही गेलो होतो भिवंडीला जाणार आहे महाराष्ट्रात दोन हजार चोवीस मध्ये मोठ्या प्रमाणात बांगलादेश घुसखोरांना जन्म प्रमाणपत्र देण्याचा घोटाळा सामोर दोन लाख चोवीस हजार अर्ज आता देवेंद्र फडणवीसने सगळे रद्द केले आहेत येथेही मी काय ऐकलेले आहेत काय घुसखोर इथे घुसलेले आहेत काही प्रकाराने खोटे कागदपत्र देऊन जन्म प्रमाणपत्र मी परवा मालेगावला गेलो होतो तिथे आता चाळीस लोकांनी बनावटी कागदाद्वारा प्रमाणपत्र मिळून पासपोर्ट घेतल्याने पळून थोडे देशातच सुरक्षित भाग संभाजी आता वाडा जो भाग आहे इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणात टायर कंपनी आलेल्या आहेत ज्या कंपनीने इतर राज्यांनी बॅन केले त्यामुळे इथे मोठं प्रदूषण होते कुठलंही शासकीय कारवाई करत नाही मला आता सांगितलं अर्धा तास पूर्वी आमच्या ता इथं भाजप नवीन अध्यक्षांनी ताबडतो जिल्हाधिकारी बोललो प्रदूषण महामंडळाचे सचिव एम पी सी बीचे ढाकणे यांच्यात बोललो दोघांनी कारवाई करायचं मान्य केलंय खड्याची समस्या मोठी आहे अठ्ठेचाळीस तासात कारवाई होणार ओके खड्ड्याबद्दल काय खड्ड्याबद्दल राज्यात सत्ता आहे आपली राज्यात आणि खड्ड्याबद्दल काय आपण परवा